राम राम.
राम राम कराळे साहेब, आपण सांगितलेला अंदाज काल तंतोतंत खरा ठरला आणि अनेक भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाला काही ते ठिकाणी जोरदार पाऊस झाला सर.
हो, आणि विशेष म्हणजे आपण 3च्या नंतर सांगितला होता आणि तो पाऊस काल 3च्या नंतरच चालू झाला.
मग आज 25 ऑक्टोबर मध्ये आज कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील सर?
आज 25 आज दुपारच्या नंतर आहे ना,
हां.
आपल्याकडं सर्वसाधारण एक 4 वाजल्याच्या नंतर या पावसाला सुरुवात होऊन जाणार आहे.
बर.
आणि हा पाऊस सर्वात जास्त जालना जिल्ह्यामध्ये पडेल. जसं की परतूर वगैरे जो काही एरिया आहे, परतूर असेल, सेलू असेल, पाथरी असेल, अंबड वगैरे जो परिसर आहे त्याच्यामध्ये होणार आहे.
हां बर.
संध्याकाळी 9च्या दरम्यान आहे ना, ते माजलगाव राहील, केज राहील, बीड आहे, परळी आहे, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, गंगापूर, पैठण,
हां हां हां.
श्रीरामपूर, वैजापूर,
बर.
यावल,
जोरदार पाऊस राहील का सर?
येवला आहे ना,
जोरदार पाऊस राहील का पाऊस?
कर्जत वगैरे, पंढरपूर ते सोलापूर वगैरे, अक्कलकोट या भागामध्ये हा सर्वात जास्त आज संध्याकाळी एक 10-11 वाजेपर्यंत हा पाऊस पडणार आहे. सर्वदूर जर बघितलं, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि परभणी जिल्हा जर बघितलं तर सर्वदूर जर बघितलं तर याच्यामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आपल्याकडे आज.
हां हां हां. म्हणजे बरं, म्हणजे तुरळक भागात विखुरलेल्या स्वरूपाचा कुठंतरी हलका पाऊस राहील.
हा, एवढा बी विखुरल्या जाणार नाही, कारण क्षेत्र त्याचं सर्वात जास्त राहील, 80% कव्हरेज राहील त्याचं, काही प्रमाणामध्ये राहील. परंतु सर्वात जास्त पाऊस हा पश्चिम महाराष्ट्र, जसं सांगितलं तसं धाराशिव आहे, पंढरपूर आहे, त्या भागामध्ये केज आहे, या ठिकाणी जरा जास्त राहील.
मग आज आणि उद्या पाऊस राहील का सर? उद्या कमी होणार होईल पाऊस?
नाही नाही, उद्याची तीव्रता अजून वाढेल, 27 तारखेपर्यंत हा पाऊस.